हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही गेलो होतो बघा, कुठे गेलो होतो आज. Pranaviचे डोस होते दीड वर्षाचं, तर डोस घ्यायला गेलो होतो बघा. ही बघा, डोस घेतला नाहीत, एक दंडावरती आणि एक पायावरती, तरी पण चालते बरं का. तरी पण Pranavi चालते, बघू शकता तुम्ही बरं का. हे बघा, पिल्लू चालते. हां, तरी पण चालते Pranavi, डोस घेतल्यानंतरी. आणि येते वेळी जरासं ऊन होता, आम्ही गेल्यानंतर तिथं पाऊस आला, परत थोडा वेळ पाऊस आला, आता परत थोडा ऊन पडलाय बघा इकडं. आणि मग आता व्हिडिओ काढण्यासाठी थोडा वेळ तिला चालवलंय. चालायला म्हटलं नको म्हणून तिला, तरी ऐकत नाही बघा. तिला म्हटलं नको चाल, म्हणजे पायावर एक इंजेक्शन दिलंय ना मांडीवरती, म्हणून तिला म्हटलं नको म्हणून नको चालू, तरी काय ऐकली नाही. उतर खाली मला म्हणते, उतर चालायचंय बरं का, म्हणून उतरलं थोडा वेळ, नाही तर पाय दुखेल तिचा. पायावरती इंजेक्शन म्हटल्यावरती डाव्या डाव्या पायावरती इंजेक्शन दिले आणि तिला टो तिला टोचता टोचता इंजेक्शन टोचून झाल्यानंतर मला मला सुई लागली, माझ्या हातातून रक्त यायला लागलं बरं का. तर म्हटलं चला, येताना पण चालत झालो, पंधरा वीस मिनिटाचा रस्ता आहे. बघू शकता हा इकडं संभव चालतोय आणि जास्त लांब मोबाईल पकडू शकत नाही कारण की हायवे गाड्या चालू आहेत सारख्या. आणि कंटिन्यू ब्लॉक करा. काटक आहे पिल्लू, माहिती आहे का, Pranavi खूप काटक आहे. इंजेक्शन दिला तरी कशी चालते बघा, बघितलं का? इंजेक्शन घेऊन पण कशी चालते. लय पोरगी माझी ही आहे, स्ट्रॉंग आहे, एकदम स्ट्रॉंग. हातावरती दिला तरी उड्या मारते, नंतर पायावर दिला तरी मस्तपैकी चालायला लागली. तर चला ब्लॉग व्हिडिओ कंटिन्यू करा माझा. Bye bye.